नमस्कार. नाथ मानव सेवा मंडळ आयोजित सातवे ग्रामीण मराठी साहित्य संमेलनमध्ये महाराष्ट्र रत्न पुरस्कार सोहळा. या पुरस्कारामध्ये श्री लक्ष्मण लटपटे यांना ओबीसी रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जन्मस्थानी नाथ्रा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे हे कार्यक्रम मोठ्या उत्सवात संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले सर्व साहित्यिक लोक आले आणि त्यांनी पुरस्कार देऊन सन्मानित कर करण्यात आले. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक डॉक्टर एकनाथराव मुंडे होते.
या पुरस्काराने सन्मानित करण्यात आहे.
यावर
हॅलो, यांना बाराशे अठ्ठ्याण्णव हा पुरस्कार प्राप्त होत आहे. ओबीसी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, All India Anti Corruption Committee Maharashtra राज्य, चंद्रशेखर कृषी ग्रामविकास प्रतिष्ठान कोदरी, आत्मा शेतकरी सल्लागार समिती कृषी, महाराष्ट्र शासन परभणी, जनतेचा कर्णधार असे अनेक त्यांना पुरस्कार सन्मानित झालेले आहेत. आदरणीय माननीय लक्ष्मणजी लक्ष्मण लटपटे सर.
या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून व भारतातून कानाकोपऱ्यातून लोक आले. या कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहाने झाला. चॅनल लाईक करा.